कहाँ हो तुम किंग?
मराठा आरक्षणाच्या सर्व मागण्या मान्य झाल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर करताच आणि त्या संदर्भातील शासन निर्णय पारित होताच इचलकरंजी शहरातील चौका चौकात मराठा समाज बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी, लाडू पेढे वाटत आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात ताल धरत जल्लोष साजरा केला. मराठा मंडळाच्या वतीने कॉम्रेड मलाबादे चौकात साखर पेढे वाटण्यात आले, तर सकल मराठा समाजाच्या वतीने श्री शिवतीर्थ येथे फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अनेक महिन्यांपासून लढा उभारला होता. त्यांच्या मराठा आरक्षण लढ्यास न्याय मिळाला असून मराठा आरक्षणाच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. कुणबी प्रमाणपत्र असलेल्या मराठा कुटुंबांना इतर मागासवर्ग प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आर या पारचे आंदोलन सुरू करण्यात आले होते. या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी कोट्यावधी मराठा समाज बांधवांच्या साथीने मुंबई गाठली होती. भगवे वादळ मुंबईत आल्याने सरकारनेही मराठा आरक्षण संदर्भात तातडीने पावले उचलत निर्णय घेऊन त्याचा अध्यादेशही जारी केला आहे. याबाबत जरांगे पाटील यांनी जाहीर सभेत घोषणा करताच संपूर्ण देशात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. इचलकरंजीतही सकल मराठा समाजाच्या वतीने गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत जणू दिवाळी साजरी केली. मराठा समाजाला ज्याची प्रतीक्षा होती ते आरक्षण मिळाल्याने आज पुन्हा एकदा दिवाळी साजरी करण्याचा योग आला असल्याची प्रतिक्रिया मराठा क्रांती सेना पक्षाचे संस्थापक सुरेशदादा पाटील यांनी व्यक्त केली. तर प्रदीर्घ सुरू असलेल्या लढ्याला यश आले आहे, याबद्दल मनोज जरांगे पाटील व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अभिनंदन असल्याची प्रतिक्रिया मराठा मंडळाचे अध्यक्ष आनंदा उदाळे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी सुरेशदादा पाटील, पुंडलिकभाऊ जाधव, मोहन मालवणकर, अमर जाधव, संतोष सावंत, सचिन हळदकर, भारत बोंगाडे, संजय जाधव, बाळू सावंत, राजेश बचाटे, राजाराम लोकरे, राजेंद्र निकम, राजू देसाई, बाळू देसाई, राजाराम बोंगाडे, सचिन रणदिवे, प्रकाश नेमिष्टे, विठ्ठल येसाटे, बाबासाहेब पाटील, सुशांत शिंदे, संभाजी सूर्यवंशी आदींसह समाजबांधव उपस्थित होते.